काँग्रेसचे 2 आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती मिळते. काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. काल रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर ही भेट झाली. या भेटीचे एक्सक्लुझिव्ह फोटो Saam TVच्या हाती लागलेत. विशेष म्हणजे या दोन्ही आमदारांवर विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस व्होटिंग केल्याचा आरोप आहे. यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2019 मध्ये इगतपुरीमधून काँग्रेसच्या तिकिटावर ते आमदार झाले. नाशिक जिल्ह्यातील 15 पैकी एकमेव काँग्रेस आमदार हे हिरामण खोसकर आहेत. आदिवासी बहुल मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतायत. विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस व्होटिंगचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यानंतर जितेश अंतापूरकर यांच्या संदर्भात पाहणार आहोत. वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीमध्ये लातूरच्या देगलूरमधून ते विधानसभेवर गेले. अंतापूरकर हे खासदार अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात. विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस व्होटिंगचा त्यांच्यावर आरोप आहे.